बाबा तुझे पैसे किती झाले रे सांग की. तुझं भाडं किती झालं? हे भाबडे बोल आहेत एका आजीचे. सकाळी पाचची वेळ. विक्रमला मिरजला आठ वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. विक्रमने गाडी भाड्याने केली. गाडी पण वेळेत आली. गाडी मालकाने गाडी स्वच्छ पुसून उदबत्ती लावून स्टेअरिंग हातात धरलं आणि मिरजच्या दिशेने प्रवास चालू झाला. गाडी नवीनच होती, त्यामुळे प्रवास कंटाळवाणा वाटला नाही. रोड कच्चे होते, त्यामुळे प्रवास सावकाश चालू होता. मग गाडीत विक्रम आणि ड्रायव्हर असे दोघेच गप्पा मारत निघाले. शेतीचा विषय निघाला. उसाला कोणत्या कारखान्याने किती दर दिला. या गप्पा रंगत रंगत कधी सांगोला गेलं, जुनोनी गेलं हे कळालंच नाही. थोड्या राजकारणाच्या गप्पा रंगल्या. जसजसं मिरज जवळ येईल तसा सूर्य वर येत होता. ड्रायव्हरने लाईटी बंद केल्या, कारण चांगलं दिसत होतं, उजेड पडला होता. तेवढ्यात भोसेपाटीवर एक अपघात झाल्याचं अचानक समोर दिसलं. तसं ड्रायव्हरने हुशारीने गाडी थांबवली. ड्रायव्हर नसून तो मालकच होता. तो एका नामांकित दैनिकात काम करत होता, त्यामुळे त्याच्या गाडीवरही प्रेस म्हणून लिहिले होते. विक्रम आणि ड्रायव्हर दोघेही गाडीतून खाली उतरले. हे सर्व अपघाताच्या ठिकाणी उभे राहिलेल्या लोकांनी पाहिलं. अपघाताप्रसंगी एक गाडी एका लिंबाच्या झाडावर जाऊन मध्यभागी आदळली होती. अपघात झालेल्या त्या गाडीत प्रवासी लोक होते. सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणचे होते. त्यात गर्दीतील एक जण आला. अहो कृपा करून, त्यात एक म्हातारी आहे, दोघांच्या पायाला लागलंय आणि एक बेशुद्ध इवळत पडलाय असं सांगू लागला. तुमच्या पाया पडतो, यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. मग काय, विक्रम आणि तो ड्रायव्हर मालक दोघांनी काही क्षणाचा विचार न करता तिथे त्याप्रसंगी त्या सर्वांना त्यांच्या गाडीत घेतलं आणि मिरजच्या दिशेने गाडी निघाली. कोणाला डोळ्याला लागलं होतं तर कोणाच्या मांडीत रॉड घुसला होता, तर कोणाचं नाक फुटलं होतं, तर कोणाचं डोकं फुटलेलं होतं. त्यातला एक माणूस बेशुद्ध पडलेला होता, पण एक म्हातारी मात्र त्या अपघातात तिला काहीच झालं नव्हतं. मुकामार लागल्यामुळे मात्र ती इवळत होती. अपघाताच्या ठिकाणी ती म्हातारी आम्हाला दवाखान्यात घेऊन चला, तुमचं उपकार होतील अशी विक्रम आणि ड्रायव्हरला हाक मारत होती. सर्वांना त्या गाडीतून या गाडीत घेतले गेले. गाडी खचाखच भरली होती. त्या लोकांना गाडीत घेतल्यामुळे गाडीत सर्वत्र रक्तच दिसत होतं. विक्रमचा आणि ड्रायव्हर मालकाचा शर्टही रक्ताने माखलेला होता. विक्रमने आपल्या ताकदीने दरवाजा बंद केला आणि परत ती गाडी दवाखान्याच्या दिशेने सुरू झाली. सकाळच्या आठ वाजलेल्या अजून दवाखाना कामगार यायचे होते. काही होते त्यांनी मदत करण्यास सुरुवात केली. स्ट्रेचरवर एकेकाला घेण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये डॉक्टर येतात म्हणून सांगण्यात आलं. तसेच डॉक्टर अपघात झालाय म्हणल्यानंतर लगबगीने त्या ठिकाणी आले. हा अपघाताचा मॅटर असल्यामुळे डॉक्टर विक्रम आणि ड्रायव्हर मालकाचं बोलणं झालं. तुम्ही बिनधास्त जा. तुम्ही आणून सोडले या ठिकाणी यातच तुमचे धन्यवाद. नाहीतर रोडवर अपघात झाल्यानंतर कोण पाहतो यांच्याकडे. सर्वजण वेळेत सुखरूप पोहोचले म्हणून यांच्यावर उपचार तरी होतील. बेशुद्ध पडलेला माणूस, त्याला तात्काळ ट्रीटमेंट चालू केली. सर्वजणांना डॉक्टरांनी वेगवेगळ्या पद्धतीने उपचार चालू ठेवले. त्यात मुक्कामार लागलेली म्हातारी मात्र बसूनच होती.
तिला मात्र फार त्रास होत होता. तिचं वय झाल्यामुळे तिला तिच्या वेदना सहन होत नव्हत्या. तीही नातवाला भेटायला गावाकडे निघाली होती. आम्हा सर्वांना बघून तिने हात जोडले आणि म्हणाली, साक्षात पांडुरंग आला रे धावून. बाबा, तू खूप मोठा मन केला आणि इथं आम्हाला घेऊन आला. अरे कितीतरी गाड्या थांबवण्याचा प्रयत्न केला पण एकही थांबत नव्हती. देवासारखा भेटला रे बाबा. असं म्हणत असताना ड्रायव्हर मालकाला आजीनं हाक मारली आणि म्हणाली, बाबा तुझं खूप उपकार आहेत आमच्यावरती. ही माणसं कोण कुठलीही प्रवासात भेटलेली. बघ त्यांच्यासोबत मी पण नातवाकडे निघाली होती. वाटेतच आमचा अपघात झाला.
ते बाकीचे आहेत ना रे, त्यांना तुझ्यामुळे चांगले उपचार तरी मिळतील. असं म्हणत म्हणत तिने तिच्या कमरेचा बटवा काढला. तिच्या बटव्यात एक लाचकन आणि एक तपकिरीची डबी होती. हे सर्व पाहून ड्रायव्हर मालक म्हणाला, काय आजी, काय हवं आहे? अरे बाबा, माझ्याकडे साठ रुपये आहेत. तेवढे तुझ्या गाडीचं भाडं घे. अरे तू आणलं म्हणून तर इथे येऊ शकली. आजी पैसे घे म्हणून पाठीमागे लागलेली. पण विक्रमने आणि त्या ड्रायव्हर मालकाने ते पैसे घेण्यास साफ नकार दिला. आजी राहू दे, तुलाच खायला होतील म्हणून ते तिथून डॉक्टरांच्या भेटीनंतर बाहेर पडले. माणुसकी कुठेतरी जिवंत आहे याचं ज्वलंत उदाहरण प्रवासात पाहायला मिळालं होतं. त्या ठिकाणाहून मिरजला पोहोचल्यानंतर विक्रमने आणि ड्रायव्हरने मदत केली या समाधानाबरोबरच खूप मोठा धडा सोबत घेऊन आयुष्याची वाटचाल चालू ठेवली.
ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.